दिव्यांग कर्मचारी शिक्षकांचे शिक्षण विस्तार अधिकारी आणि मुख्याध्यापकांचे प्रमोशन तातडीने करण्यात यावे, अन्यथा जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेने दिला. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जिल्हा परिषदेतील सर्वसाधारण गटातील प्राथमिक शिक्षकांचे शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख आणि मुख्याध्यापक यांचे प्रमोशन जूनमध्येच पूर्ण करण्यात आले. मात्र दिव्यांग शिक्षकांचे आणि कर्मचाऱ्यांचे प्रमोशन करण्यात आले नाही. दिव्यांग कर्मचाऱ्यांनी असे कोणते पाप केले की ज्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन दिव्यांग कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे, असा सवाल निवेदनात करण्यात आला. 3 डिसेंबर 2023च्या जागतिक अपंग दिनाच्या कार्यक्रमात जिल्हा परिषद सभागृहात शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी जानेवारीमध्ये नवीन वर्षात दिव्यांग शिक्षकांचे मुख्याध्यापक आणि शिक्षण विस्तार अधिकारी पदाचे प्रमोशन करण्यात येईल असे जाहीर केले. मात्र अद्यापही दिव्यांग शिक्षकांच्या प्रमोशनला मुहूर्त सापडत नाही. अपंग अधिनियम कायदा 2016 नुसार अपंगांचे हक्क आणि अधिकार यावर यामुळे गदा आली आहे. त्यामुळे यामध्ये तात्काळ लक्ष घालून दिव्यांग शिक्षकांचे मुख्याध्यापक आणि शिक्षण विस्तार अधिकारी पदाचे प्रमोशन करावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली. अन्यथा येत्या 15 दिवसात प्रमोशन न झाल्यास प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा संस्थेचे जिल्हा समन्वयक राजेंद्र पोकळे, जिल्हा सचिव हमीद शेख यांनी दिला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.